संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात आचार्य अत्रे पेटत्या मशालीसारख्या भूमिका मांडत होते. त्यांची लेखणी आणि हजरजबाबीपणा उभ्या महाराष्ट्राला ठाऊक होता. त्यांनी आपल्या मराठा वृत्तपत्रातून सर्वांवरती टीका केलीच, पण वैयक्तिक टीका करणाऱ्यांनाही, आडवं येणाऱ्यांनाही त्यांनी सोडलं नाही. एका गाजलेला वाद होता तो म्हणजे आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाण यांच्यामध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. आचार्य अत्रे यांनी एका भाषणात म्हटलं, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. अत्रेंच्या या घोषणातील च यशवंतरावांना खटकला आणि त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. तर त्यावर हजरजबाबी आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी आग्रही असलेले अत्रे म्हणाले, च ला एवढं महत्त्व कशाला? च किती महत्त्वाचा असतो हे तुम्हाला सांगायला हवं का? तुमच्या आडनावातला च काढला तर मागे राहतो तो वाहन. अशा कडक शब्दांमध्ये अत्रेंनी यशवंतरावांचा अपमान केला होता आणि तो त्यांच्या जिवारी लागला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनादरम्यान अत्रेंनी यशवंतराव चव्हाणांना धारेवर धरलं खरं, पण एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा यशवंतराव चव्हाणांना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून बोलवण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी विधानसभेत यशवंतरावांसाठी केलेल्या निरोपाच्या भाषणातून अत्रेंच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. जेव्हा गरज आहे तेव्हा आक्रमकपणा आणि एखादी गोष्ट जर महाराष्ट्राच्या हिताची झाली तर त्याबद्दल अभिनंदन, असा दिलदार मनाचा माणूस. अत्रेंचा टोला या त्यांच्या पुस्तकात यशवंतरावांवरील त्या भाषणाचा समावेश आहे. त्यात ते म्हणाले होते, पूर्वीच्या गोष्टी आता उघडीत बसण्यात कारण नाही, कारण मी त्या उघडत नाही. आमदार यशवंतराव चव्हाणांच्या अंगी अलौकिक असे गुण नसते तर ते आज या पदापर्यंत पोहोचलेच नसते आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या भाषणाचे संरक्षण मंत्री म्हणून पाचारण केले नसते. यशवंतरावांचा स्वभाव, त्यांचं वागणं आणि त्यांचं बोलणं हे सारच काही असं होतं की त्यांचं शत्रुत्व करू इच्छिणाऱ्या माणसाला सुद्धा यशस्वीपणे फार काळ शत्रुत्व करणं शक्य होत नव्हतं, असे मी माझ्या अनुभवावरून सांगतो. अत्रेंचा हजरजबाबीपणा आणि दिलदारपणाचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.